राज्यात 2 आठवड्यापासून मान्सून दाखल झाला आहे. राज्यात दाणादाण ही उडाली आहे. अनेक भागात पाणी साचलं होतं तर अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या पावसामुळे हजारो हेक्टरवरची पिकं ही उद्ध्वस्त झाली असून या पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. आता सर्वसामान्यांनाही याचा फटका बसणार आहे, कारण पावसामुळे भाजीपाला नष्ट झाला असून पुरवठा कमी झाला आहे. त्यामुळे भाज्यांचे दर वाढतील अशी भीती व्यक्त होत आहे. काल झालेल्या पावसामुळे राज्यातील आणखी 3000 हेक्टरवरील पिकं नष्ट झालेत. आधीच्या पावसामुळे 31,889 हेक्टरवरची पिकं नष्ट झाली होती. पावसाचा सर्वाधिक फटका अमरावती, जळगाव, बुलढाणा, अहिल्यानगर, नाशिक, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांना बसला. एकट्या नाशिक जिल्ह्यात 3230 तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 1252 हेक्टरवरील पिकं नष्ट झाले. पुण्यात 676 हेक्टरवरील पिकांना फटका बसलाय. मे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात झालेल्या पावसामुळे आंबा, केळी, डाळिंब आणि भाजीपाल्यांना हा फटका बसलाय. सोलापुरात केळी, आंबा आणि डाळिंब या फळपिकांनाही फटका बसलाय. तर कांदा, लिंबू, ज्वारी आणि मुगाचं पिकाचंही नुकसान झालंय. या पावसाचा सर्वाधिक फटका अमरावती जिल्ह्याला बसलाय. अमरावतीमधील 12,295 हेक्टरवरील पिकं नष्ट झालेत. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये 4538 हेक्टर, तर बुलढाण्यामध्ये 4003 हेक्टर, तर जालनामध्ये 1726 हेक्टर आणि अहिल्यानगरमध्ये 1156 हेक्टरवरील पिकं नष्ट झालेत. पावसामुळे पुण्यामधील कृषी उत्पन्न बाजार समितीत भाज्यांची आवक घटली आहे. त्यामुळं भाज्यांच्या किमती या गगनाला भिडल्या आहेत. काल 1 किलो टोमॅटोची किंमत 5 रुपये होती. आज 1 किलो टोमॅटोला 20 ते 25 रुपये मोजावे लागत आहेत.